मागील चार दिवसापासून अहिल्यानगर भागात ज्या ठिकाणी सीना नदीचे स्थान आहे त्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे त्यामुळं या सीना नदीवर असणारं शिना कोळेगाव धरण त्यामुळे खासापुरी डॅम आणि चांदणी तलाव हे दोन्ही तलाव प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भरलेले ओव्हरफ्लू होऊन ते खाली वाहत आहेत त्यामुळे सीणा नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात महापूर आलेला आहे आणि सीणा नदी काठची जी गावं आहेत त्या गावामध्ये असणाऱ्या लोकांच्या पिकांचं खूप मोठं नुकसान झालं त्यामध्ये ऊस आहे मका आहे पेरू आहे उडीद आहे त्याचबरोबर सोयाबीन आहे या सगळ्या पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या पिकाचं पंचनामा करण्यासाठी शासनानं त्वरित त्या भागातल्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात त्याचबरोबर आता जो महापूर आहे त्या महापुरामध्ये ज्या ज्या ठिकाणी लोकांची अडचण आहे ज्या ठिकाणी लोक अडकली आहेत आम्ही तर त्यांना मदत करतोच आहोत परंतु ज्या ठिकाणी आम्हाला शक्य नाही त्या ठिकाणी शासनाची मदत ताबडतोब पोचवावी अशी आम्ही आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती करीत आहोत आणि पूर ओसरल्याबरोबर त्यामुळं तो सुरुवात करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी याबाबतीतला सगळा अहवाल आणि ही सगळी फोटोग्राफची माहिती ही सन्माननीय मुख्यमंत्री यांना सुद्धा दाखवणार आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा विनंती करून मदतीची अपेक्षा करतो आहे आणि मागणी करणार आहोत तर ताबडतोब बाजूची शेतकऱ्याचे पंचनाबाई व्हावे ही नम्र विनंती आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला करतो